आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहाता. संपर्क 8600073433. हर घर तिरंगा अभियान अंतर्गत राहाता शहरात मुख्याधिकारी वैभव लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली आज सकाळी मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. 13 ऑगस्टपासून 15 ऑगस्टपर्यंत प्रत्येकाने आपापल्या घरावर तिरंगा झेंडा लावावा असं आवाहन राहाता नगरपालिकेचे मुख्याधिकारी वैभव लोंढे यांनी केलं. या उपक्रमामध्ये राहाता शहराने सुद्धा सहभाग घेऊन या अभियानाला शहरात सुरुवात झाली आहे. हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत आज राहाता शहरात नगरपालिकेचे सर्व कर्मचारी यांनी मोटरसायकल रॅली काढत राहाता शहरात प्रत्येकाने आपापल्या घरावरती तिरंगा लावण्याचं आवाहन केलं. यावेळी राहाता नगर परिषदेचे जोगदंडकर मॅडम, विजयकुमार आवारे, रवींद्र बोठे, अशोक साठे, किसन थोरात, भानुदास भिसे, केशव बोठे, प्रवीण पगारे, कुणाल वारुळे, अनवर शहा, दिलीप सोनवणे, फिलिप दुशिंग, आकाश वाघमारे, अशोक ताजने, संजय देवारे, अविराज लोंढे, मोहन गाडेकर, शादाब शेख, सागर बर्वे, ज्ञानेश्वर डमाळे, स्वप्नील राहणे, रवींद्र निकाळे, संजय गोयर, योगेश वैराण, राजेंद्र गुंजाळ, प्रकाश धावडे, प्रमोद बनकर, अमोल बनसोडे, ऋषिकेश सदाफळ, आनंद लाठे, चंद्रकांत कुदळे, बाबा बनकर, कृष्णा कुराडे, संदीप सदाफळ, वैभव लहारे, रघुनाथ जारे, गोविंद निकाळे आदी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉटधारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.